नमस्कार, स्वाभिमानी TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार तयार झालेल्या सेवक संचामुळे अनेक शाळांमध्ये शिक्षकांची शून्य पदे मंजूर झालेली आहेत. दरम्यान काही शाळांमध्ये नववी दहावीच्या वर्गात पदे नाहीत, तर काही संच चुकीचे आहेत. त्यामुळे मराठी शाळांना मोठा फटका बसलेला आहे. शिक्षकांच्या समायोजनासाठी शिक्षण विभागाने माहिती मागवली असली तरी शिक्षकाअभावी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबेल अशी भीती संघटनेने व्यक्त केलेली असून महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ महामंडळाने विद्यार्थी संख्येच्या निकषात बदलाची मागणी शिक्षण मंत्र्याकडे केलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये याविरोधात न्यायालयात याचिका दाखल झालेल्या असून पुढील आदेश येईपर्यंत रिक्त अतिरिक्त पदांची माहिती स्थगित करावी आणि विद्यार्थी संख्येच्या निकषावर पुनर्विचार करण्यासाठी चर्चा करावी अशी मागणी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी अध्यक्ष RV Patil, सचिव UD Torwane यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे आणि धुळे जिल्हा शिक्षक आणि सर्व संघटनाची समन्वय समितीच्या वतीने आज शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांना आम्ही एक नम्र निवेदन सादर केलं की जे काही 15 मार्च 2024च्या निकषानुसार शासन निर्णयानुसार जे काही संच मान्यतेचं वाटपचं काम सुरू आहे, याच्यामध्ये अनेक शाळांमध्ये महाराष्ट्रभर आणि धुळे जिल्ह्यातही आदिवासी आणि डोंगराळ भागामध्ये किंवा अल्पसंख्याक शाळांमध्ये की अगदी त्या वर्गांना 20च्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर 0 शिक्षक संख्या आलेली आहे आणि 0 शिक्षक संख्या आल्यामुळे अनेक शिक्षक अतिरिक्त होत आहेत. तर ते अतिरिक्त जे शिक्षक आहेत याचं प्रमाण बदलावं, त्या निकषामध्ये संच मान्यतेच्या निकषामध्ये दुरुस्ती व्हावी, याच्यासाठी शासन स्तरावर आमच्या सर्वच राज्य पातळीच्या संघटना प्रयत्न करतायत. आमचे शिक्षक आमदार असतील, आमचे पदवीधरांचे आमदार असतील, हे सर्वजण प्रयत्न करतायत. आणि हे सर्व सुरू असताना संचालक महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाचे आणि आयुक्त साहेबांचे आदेशावर आदेश येत आहेत की या लोकांना या शासन निर्णयानुसार अतिरिक्त करा आणि ताबडतोब यांचं समायोजन करा. तर या समायोजनासाठी थोडी स्थगिती द्यावी, रिक्त अतिरिक्त जे काही समायोजनाचं काम सुरू आहे तर त्याला स्थगिती द्यावी आणि या संच मान्यतेमध्ये शासनाने लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी याच्यासाठी आमचे पाठपुरावे सुरू आहेत आणि ती लवकरात लवकर होईल यासाठी आम्ही स्थगितीसाठी किंवा थोडं थांबवण्यासाठी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत, विनंती करण्यासाठी आलो आहे.